बँक ऑफ महाराष्ट्र परळी शाखेच्या कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमानंतर बँकेचे कामकाज सुरळीत सुरू. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील बँक ऑफ महाराष्ट्र या मेन शाखेला शॉर्ट सर्किटमुळे दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी अचानक आग लागल्यामुळे बँकेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. ऐन दिवाळीच्या तोंडावर बँकेस लागलेल्या या आगीमुळे ग्राहकांच्या दैनंदिन कामकाजावर मोठा विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता वर्तवली जात होती. परंतु बँक ऑफ महाराष्ट्राच्या मुख्य शाखा व्यवस्थापकासह सर्व कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून अथक परिश्रमानंतर तात्काळ बँकेचे सेटअप ग्राहकांच्या सेवेत तयार करून बँकेचे कामकाज पुन्हा पूर्ववत चालू झाल्यामुळे ग्राहक व कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. बँकेच्या ग्राहकांची कसल्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन अवघ्या दीड दिवसामध्ये बँकेचे सेटअप उभा करून बँकेचे सुरळीत कामकाज ग्राहकांच्या सेवेत सुरू केल्यामुळे ग्राहक व कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. R S T C news network, Parli.